नमस्कार मंडळी, मी रोहिणी. तर आज आरू त्याच्या मित्रांशी आणि शेजाऱ्यांशी कशा गप्पा मारतोय हे दाखवावं म्हटलं. तर तो काय बोलतोय तुम्ही ते नक्की फील करा मित्रांनो, आणि बघा तो आता काय बोलतोय. मंडळी, व्हिडिओ हा खूप मजेशीर होणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा.
ते बघ, ते दोघं आवाज देत आहे.
तर मित्रांनो, तो तिथे त्याच्या मित्रांशी थोडक्यात काय बोलत होता मी इथं हे तुम्हाला थोडक्यात सांगते. तर तो म्हणत होता की कॉल आला आणि मी बोललो होतो, आणि बाहेर ऊन असल्यामुळे तो सांगत होता की बाहेर चटका आहे असं. तर बघा तो अजून पुढे काय काय बोलतो.
कुठे गेला? कसं गप्पा मारतो, कसं गप्पा मारतो बरोबर.
मंडळी, तुम्हाला पण तुमच्या मुलांची बोबडे बोल आठवत आहे का? मला कमेंट करून नक्की सांगा.
तर मंडळी, मला इथे एकच म्हणावंसं वाटतंय, मुलं ही खूप स्वच्छ मनाची असतात.
मराठीत बोल आरू.
तो मुलगा असेल अथवा मुलगी, कधीही आपल्या मुलांना कमी लेखू नका किंवा इतरांच्या मुलांशी कम्पेअर करू नका, कारण प्रत्येक मूल हे स्वतःमध्ये काहीतरी वेगळं असतं.
मराठी कळत नाही. हा, कळत मराठी.
आणि आजच्या व्हिडिओविषयी तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.
ए बाबा.
भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय.